लोकसभा निवडणुकीच्या अंतिम आणि सातव्या टप्प्यातील प्रचार आज संध्याकाळी थंडावणार. या टप्प्यासाठी 8 राज्यातील 57 लोकसभा मतदारसंघात येत्या 1 तारखेला मतदान. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यातील प्रचाराच्या आज शेवटच्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांकडून जोरदार प्रचार करत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न. CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत नागरिकत्व प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया पश्चिम बंगालमध्ये सुरू. हरियाणा आणि उत्तराखंडमध्येही अर्जदारांच्या पहिल्या संचाला नागरिकत्व बहाल. हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या रुद्रम 2 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. अंतराळ क्षेत्रातील खाजगी स्टार्टअप अग्निकुल कॉस्मॉसनं अग्निबाण सॉर्टेड 01 या प्रक्षेपकाची घेतली उड्डाण चाचणी यशस्वी. इस्रोकडून अभिनंदन. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत भारतीय बुद्धिबळपटू प्रज्ञानानंद आघाडीवर. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि रोहन बोपन्ना यांचे आपापल्या साथीदारांसोबत सामने. आणि नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त.